आई, मी हा निर्णय घेतोय, या एका वाक्याने एका आईचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त केलं आणि संपूर्ण बारामती शहर एका भयानक सत्याने हादरून गेलं. तेवीस वर्षाचा एक उमदा तरुण, ज्याच्या डोळ्यात भविष्याची स्वप्न असायला हवी होती, तो अचानक मृत्यूला कवटाळतो. तेव्हा प्रश्न फक्त एका आत्महत्येचा उरत नाही, तर तो आपल्या समाजातल्या खोलवर रुजलेल्या एका क्रूर मानसिकतेचा असतो. ही गोष्ट आहे बारामतीतल्या विक्रम उर्फ बबलू नवनाथ कोळपेची. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसची ती संध्याकाळ. बारामतीमधल्या रुई बायाजीनगर भागातल्या एका घरात जे काही घडलं त्याने केवळ एका कुटुंबाचा आधार हिरवला नाही, तर प्रेम, विश्वास आणि नात्यांच्या पलीकडे जाऊन ब्लॅकमेलिंग कसं कोणाचा जीव घेऊ शकतं याचा एक अत्यंत क्रूर चेहरा आपल्यासमोर आणला. विक्रम हा अवघ्या तेवीस वर्षाचा होता. ज्या वयात तरुण आपल्या करिअरच्या मागे असतात, घरातल्यांच्या जबाबदाऱ्या अंगावर घेण्याची तयारी करत असतात, त्या वयात विक्रमने आपल्या राहत्या घराच्या किचनमध्ये साडीने गळफास लावून स्वतःला संपवलं. पण हे पाऊल त्याने रागाच्या भरात किंवा अचानक घेतलं नव्हतं. त्यामागे पाच वर्षाची एक कहाणी होती. एक विश्वास होता जो हळूहळू विष बनत गेला आणि शेवटी एका क्रूर प्लॅनमध्ये रूपांतरित झाला. नमस्कार, मी सुनील आणि तुम्ही पाहताय Ya Bolu Ya. विक्रम कोळपे हा रुई बायाजीनगरचा रहिवासी. गेल्या पाच वर्षापासून त्याचे पुण्यातील खडकवासला इथल्या सृष्टी विकास मते नावाच्या तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. पाच वर्ष म्हणजे आयुष्याचा खूप मोठा काळ असतो. एकमेकावरचा विश्वास, लग्नाची आश्वासनं आणि भविष्याची स्वप्न या काळात पाहिली गेली होती. पण जेव्हा लग्नाची वेळ आली तेव्हा सृष्टीने घरच्यांच्या विरोधाचं कारण पुढे करत लग्नास नकार दिला. इथपर्यंत आपण एक वेळ समजू शकतो की नात्यात मतभेद झाले असतील, पण खरा त्रास इथून पुढे सुरू झाला. सृष्टीने केवळ नकार दिला नाही, तर तिच्यासोबत तिची बहीण श्रुती मते आणि वडील विकास मते यांनी मिळून विक्रमला मानसिक कोंडीत पकडलं. पोलिसात दाखल झालेल्या फिर्यादीनुसार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या त्रासाला सुरुवात झाली. सृष्टी आणि तिची बहीण श्रुती या दोघी विक्रमला वारंवार फोन करून मानसिक त्रास देऊ लागल्या. त्याला ब्लॅकमेल केलं जाऊ लागलं. विचार करा, ज्या व्यक्तीवर तुम्ही पाच वर्ष प्रेम केलं तीच व्यक्ती आणि तिची सख्खी बहीण मिळून जर तुम्हाला दिवसरात्र धमकावत असतील तर त्या तेवीस वर्षाच्या तरुणाच्या मनाची अवस्था काय झाली असेल. या सगळ्यात एक धक्कादायक वळण आलं ते पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विक्रमला पुण्यात बोलावून घेण्यात आलं होतं. पुण्यातील खडकवासला भागात जिथे आरोपी राहतात तिथे विक्रम गेला. तिथे काय घडलं? विक्रमने आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं की तिथे सृष्टी आणि तिची बहीण श्रुती त्याला भेटल्या. त्या दोघांनी आपले चेहरे पूर्णपणे बांधलेले होते, जणू काय त्या एखादा मोठा कट रचून आल्या होत्या. सिंहगड कॉलेजच्या जवळ असणाऱ्या गोयल गंगा इथल्या एका लस्सी शॉपच्या सी सी टी व्ही फुटेजचा तपास करण्याची विनंतीसुद्धा विक्रमने आपल्या चिठ्ठीत केली.
तिथे त्याच्यावर प्रचंड दबाव टाकला गेला. त्याच्या मोबाईलमध्ये जे काही खाजगी फोटो होते, जे चॅट्स होते, ते जबरदस्तीने डिलीट करण्यात आले. कशासाठी? जेणेकरून भविष्यात विक्रमकडे कोणताही पुरावा उरू नये. त्याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. एखादा तरुण ज्याच्याकडे त्याच्या प्रेमाचे आणि नात्याचे पुरावे आहेत, त्याला जेव्हा कळतं की आता त्याचे सगळे मार्ग बंद केले जात आहेत, तेव्हा त्याच्यातली हतबलता वाढते. आरोपींना हे माहीत होतं की डेटा डिलीट केला की विक्रम कमकुवत होईल, पण त्यांना हे माहीत नव्हतं की आजचं तंत्रज्ञान डिलीट केलेला डेटासुद्धा परत मिळू शकतं. बारामती पोलिसांनी विक्रमचा मोबाईल जप्त केला असून फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या मदतीने हा सगळा डेटा रिकव्हर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणाचा आणखी एक गंभीर पैलू म्हणजे सृष्टीचे वडील विकास मते यांचा सहभाग. माहितीनुसार विकास मते हे पुणे पोलीस दलात उपनिरीक्षक पदावर कार्यरत आहेत. एका पोलीस अधिकाऱ्याने कायद्याचं रक्षण करायचं की आपल्या मुलीच्या अशा क्रूर प्लॅनमध्ये साथ द्यायची? विकास मते यांनी विक्रमच्या नातेवाईकांना फोन करून दमदाटी केली होती. जेव्हा एखादा पोलीस अधिकारी स्वतः धमकावतो तेव्हा सामान्य माणसाला कुठे दाद मागावी हे सुचत नाही. विक्रमच्या मामांनी सत्यवान आप्पा इंगळे यांनी जेव्हा पोलिसात धाव घेतली तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर आल्या. पंधरा फेब्रुवारीच्या त्या दिवशी विक्रमने आपल्या बहिणीला सानिकाला मंदिरात पाठवलं. घरात तो एकटाच होता. त्याने किचनमध्ये जाऊन गळफास घेण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली. ती चिठ्ठी म्हणजे त्याच्या पाच वर्षाच्या वेदनेचा अर्क आहे. आई मला माफ कर, मला ब्लॅकमेल करून मानसिक त्रास दिला जातोय, म्हणून मी हा निर्णय घेतोय. हे शब्द वाचताना कोणत्याही आईच्या काळजाचा थरकाप उडेल. त्याने स्पष्ट लिहिलंय की सृष्टीमतेने त्याचा पाच वर्ष वापर केला, खोटा शपथा घेतल्या आणि जेव्हा वेळ आली तेव्हा त्याला वाऱ्यावर सोडलं. आपल्या घरात सुद्धा तरुण मुलं मुली आहेत. सोशल मीडिया, मोबाईल आणि प्रायव्हसीच्या जगात नाती जितकी जवळ आली तितकीच ती धोकादायक सुद्धा बनली. एखाद्यावर विश्वास ठेवून शेअर केलेले फोटो उद्या तुमच्या जीवावर उठू शकतात, हेच या घटनेतून दिसते. विक्रमने त्याच्या चिठ्ठीत काही व्हॉइस रेकॉर्डचा सुद्धा उल्लेख केला. हे सगळे तांत्रिक पुरावे आता पोलिसांच्या हातात आहेत. बारामती पोलिसांनी या प्रकरणी सृष्टी मते, श्रुती मते आणि विकास मते या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे आठ नुसार आत्महत्येस प्रवृत्त करणे, कलम तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे एक्कावन्न तीन नुसार गुन्हेगारी स्वरूपाची धमकी देणे, तसंच कलम तीनशे बावन्न आणि तीन पाच यानुसार कारवाई करण्यात आली आहे. नवीन कायद्यानुसार या कलमांतर्गत शिक्षेच्या तरतुदी अधिक कडक आहेत. मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून हे तिन्ही आरोपी फरार आहेत. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पथकं त्यांचा शोध घेत आहेत. दोन सख्या बहिणी मिळून अशा प्रकारे एखाद्याच्या आयुष्याशी खेळण्याचा प्लॅन कसा काय रचू शकतात? काय चाललंय आपल्या तरुण पिढीच्या मनात? बदला घेण्याची ही कोणती विकृत पद्धत आहे? केवळ आपला इगो जपण्यासाठी किंवा आपली चूक लपवण्यासाठी एखाद्याला मृत्यूच्या दारात ढकलणं याला कोणतं शौर्य म्हणायचं?
हे प्रकरण शिकवतं की जर तुमच्या आयुष्यात असं काही घडत असेल, तुम्हाला कोणी ब्लॅकमेल करत असेल तर शांत बसू नका. विक्रमला कदाचित वाटलं असेल की डेटा डिलीट झाला म्हणजे सर्व संपलं, आता आपली बाजू ऐकणारं कोणी नाही. पण कायद्याचे हात लांब असतात. जर त्याने वेळीच आपल्या कुटुंबाला किंवा पोलिसांना विश्वासात घेतलं असतं तर कदाचित आज तो आपल्यात असता. आई मला माफ कर म्हणण्याची वेळ त्याच्यावर आली नसती. घर, कुटुंब, विद्यार्थी या सगळ्यांसाठी हा एक धडा आहे. पालकांनी आपल्या मुलांशी संवाद साधणं किती महत्त्वाचं आहे हे यातून सिद्ध होतं. विक्रमने आईला पत्र लिहिलं, पण आत्महत्या करण्यापूर्वी जर त्याने ते आधी बोलून दाखवलं असतं तर कदाचित त्याची आई त्याच्या पाठीशी उभी राहिली असती. आपण आपल्या मुलांना इतकं मानसिक बळ द्यायला हवं की कोणत्याही संकटात त्यांना मृत्यू हा पर्याय वाटू नये. आज बारामती सुन्न आहे. रुई परिसरातील लोक संताप व्यक्त करतायत. एका बापाने पोलीस असूनही आपल्या पदाचा गैरवापर करून एका तरुणाला धमकावलं, याचं दुःख आणि संताप अधिक आहे. पोलीस तपास करतायत. मोबाईलचे कॉल रेकॉर्ड्स, लोकेशन आणि डिलीट केलेले मेसेजेस हे सगळं आता कोर्टात पुरावा म्हणून मांडलं जाईल. डिजिटल युगात तुमची माहिती तुमची ताकद आहे आणि तीच तुमची कमकुवत बाजूसुद्धा ठरू शकते. प्रेम असावं, पण त्यात स्वतःचं अस्तित्व गहाण ठेवता कामा नये आणि कोणालाही इतका अधिकार देऊ नये की तो तुमच्या जीवनाचा रिमोट कंट्रोल आपल्या हातात घेईल. शेवटी एक काळजी घ्या, सुरक्षित राहा. हा व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की पोचवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की मांडा. पुढच्या व्हिडिओत नवीन विषयासोबत पुन्हा भेटूया. Ya Bolu Ya.